नमस्कार मित्रमंडळी, त्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमका मी दाखवणार असं आहे की काजूची झाडं कशी काय मोहरलेली असत आणि आंब्याची झाडंसुद्धा मोहरली होत. तर अजूनही थंडी चालू आहे, त्याच्यामुळे मस्तपैकी झाडं मोहरलेली असत आणि आता सध्या काजू लागाक सुरुवात झाली आहे. तर चला तर मग आज तुमका मी दाखवते काजूची झाडं मोहरलेली कशी असत आणि काजू लागाक सुरुवात झाली आहे. तर तुमका मी दाखवते आज आमच्या बागातील काजूची झाडं कशी काय मोहरली होते आणि काजू काय लागले होते. तर आता जाऊया थेट आमच्या तलावाकडे आणि तलावाच्या आजूबाजूकडे ही अशी झाडं असतात काजूची. तर चला तर मग तुमका दाखवते काजू कसे लागले होते. तर मंडळी, आता संध्याकाळचे 5 वाजले होते आणि आता मी इले आमच्या बागात आणि तुमका आता मी दाखवते काजूची झाडं कशी मोहरलेली आणि आता काजू लागाक सुरुवात झाली आहे. तर संध्याकाळचं तुम्ही आता ह्या वातावरण बघता सगळं. तर ह्या असा वातावरण आमच्या भागातला, म्हणजे तलावाकडच्या बाजूचा, पेंढूर तलावाच्या. तर आता मी तुमका दाखवतोय काजूची झाडं कशी मोहरली आहेत थोडीफार आणि काजू लागाक सुरुवात झाली आहे. तर कोकणात ही एक मजा असता, झाडं मोहरतात आणि मस्तपैकी आंबे वगैरे लागणार आहेत. आंब्याच्या झाडांका सुद्धा मोहर मस्त इलो. तर त्याच्या अगोदर काजू लागाक लागले होते आंब्यांच्या अगोदर. तर आंब्याच्या सीझनला अजून वेळ हा. तर काजू तुमका मी दाखवतो आता कसे काय लागाक सुरुवात झाली होती. तर ही आता इकडे छोटी मोठी झाडं लावलेली होती पूर्वी, म्हणजे हल्लीच लावलेली होती. आणि काही जुनी काज असा ती ही समोर आहे इकडे या साईडला. आणि आता हे काजी सगळी नवीन वगैरे असं तिकडे लावलेले. तर आता मी तुमका दाखवतोय की काजी लागाक कशी काय सुरुवात झाली होत. तर छोटे मोठे काजी आता तुम्ही बघू शकता, लागाक सुरुवात झाली होत. तर हे आता ही समोर बघू शकतास केवढे आहे बघा. आता छोटे मोठे तुमका इथून दाखवतोय, जसे तुमका दिसते तसे मी तुमका दाखवतो. आता हे बघा, हे किती छोटे आहेत बघा. तर आता मस्तपैकी काजू लागाक सुरुवात झाली आहे आणि समोरची काज असा ती सुद्धा मस्त मोहरल्यात. आता थंयसर सुद्धा काजू लागले होत. तर आता इकडून बघूया आपण, दिसतात काय. तर हैसर आपल्या एवढे बघूक गावनत नाहीत खालच्या साईडला. तर तुमका काजींचो ना घोस जो इलेलो असा, म्हणजे एकाच फांद्यावर असे चार पाच चार पाच असं एकत्र काजी आपल्या बघूक गावतात, ते मी तुमका दाखवतोय. तर त्या अगोदर ह्या काजीकडे आपण बघूया, जी काज असा व्हाळाच्या आत एक. तर हैसर सुद्धा काजी बरे लागतात. आणि मग तुमका मी दाखवते बागेतील एक काज असा, तिका बऱ्यापैकी काजू लागली होत. तर आता हैसरले काजू तुमका व्यवस्थित क्लिअर दिसतील, लागतात ते. तर आता तुमका मी दाखवते, आता ही बघू शकतास हैसरली एक काज. तर बरेच आता काजू लागाक सुरुवात झालो, आता सीझन इलो काजीचो. तर बघू शकतास, हे बघा. आता मस्तपैकी तुमका ही काजी मी दाखवतोय जसे लागाक सुरुवात झाली होते.
तर हयसर एक आपल्या ही एक बघूक गावतात, छोटे मोठे सध्या काजू लागतात. आता तुमका दाखवते मी काजूचे जरा मोठी साईजचे काजू लागलेले दाखवते. त्या काजूकडे तुमका मी घेऊन जाते आता. तर हे जे तुमका माड दिसतात ना, त्या माडांकडेच काजूचं झाड असा आणि त्याका बऱ्यापैकी मोठ्या साईजचे काजू लागले होत. तर आता आपण जाऊन बघूया जरा आतमध्ये. आणि मस्त हिरवीगार दिसता बघा, टवटवीत दिसता काज. आणि बॅकग्राऊंडला तुम्ही ऐकू शकतास मस्तपैकी पक्ष्यांचे आवाज. रायसरीला ना की मस्त वाटतं पक्ष्यांचे आवाज आणि शांतता. आणि माड बघा केवढे भारी वाटतात. तर आता सनसेट जरा येतलो, सूर्य खाली जाता आणि समोर झाड डोंगर. तर आता मी तुमका जरा परड्यात घेऊन जाते. तर हे बघू शकतास माड वगैरे लावलेले. तर आता मी तुमका जरा मोठे काजू दाखवते लागलेले. तर हैसर ना बघू शकता, हे बघा. तर जवळून तुमका मी दाखवते जरा. आता ही तुम्ही काजूची साईज बघू शकतास केवढी आहे ती आणि एकाच ठिकाणी किती लागले आहेत बघा. हे बघा, मस्त वाटतात बघू किती काजू लागले होते बघा. आणि साईज बघू शकतास तुम्ही केवढी मोठी आहे काजूची, हे बघा. आणि ह्या काजी भरपूरच लागले. आता तुमका मोठी साईज काजू दाखवते, हे बघा. हे सुद्धा केवढे मोठे आहेत बघा. तर मस्तच काजू लागले होते आणि भरपूर काजू लागले होते मेन म्हणजे. तर जरा पुढे जाऊन बघूया अजून काजू आपल्या बघूक गावतात काय. तर आतमध्ये मी आता इलोय, तर बरेचसे काजू लागले होत आणि साईज पण तुम्ही बघू शकतास बऱ्यापैकी आपल्या बघूक गावली, हे बघू शकतास. आणि पुढे समोर बघू शकतास माड लावलेले मस्तपैकी. तर जरा अजून पुढे जाऊन बघूया. तर मी आता इलो ह्या माडांच्या अशा परड्यात आणि बाजू कसा ही अशी काज. तर अजून बघूया. तर आता तुमका अजून भारी दाखवते. हे बघू शकतास कितके लागला सुरुवात झाले बघा. म्हणजे आता काजूचा सीझन ह्यो चालू झालो हा. हे बघा. तर कोकणात काजीचो रेट ह्यो जास्त असताना ह्या वर्षी मस्तच काजी वगैरे लागाक सुरुवात झालेली आहे. हे बघू शकतास, हे बघा. तर ह्या वर्षी थंडी मस्तपैकी पडल्यामुळे हे असे आपल्या काजी मस्त ह्या वर्षी लागलेले बघूक गावतात. आणि ह्या फक्त तुमका आमच्या कोकणातच बघूक गावतला काजू आणि आंबे, बाकी खंय तुमका एवढा बघूक गावाचा नाही एवढा जास्तीत जास्त. आता बघू शकतास हे बघा.
तर एक नंबरच मस्तच वाटतं वातावरण, बघू शकतास. तर यंदा सगळ्यांका काजी लवकर गावतले. तर मस्त यावर्षी काजी लागले. अजून वाज जरा पुढे जाऊन बघूया अजून किती आहे. तर ही काज बऱ्यापैकी मस्तपैकी मोहरान काजी लागले, खाली सुद्धा लागलो आघोस बघा. आणि काजीच्या ह्याची साईज बघू शकता तुम्ही काजूची, या हे बघा कितकी साईज मोठी आहे बघा. आणि हे जरा हुमले लागले, हुमले चढले बघा. हे बघा एक मुंगी असता पण चावली तर ती बेकार एकदम. तर मस्तपैकी काजू लागले आहेत बघा, खूपच भारी वाटतात. तर कोणाकोणाकडे असे काजू मोहरले तर नक्कीच माका एक कमेंट करून सांगा. तर आता मी तुमका जास्तीत जास्त दाखवलं आहे काजू वगैरे कसे काय लागाक. कोकणात एक सुरुवात झाली आहे आणि वर ताकद तुम्ही बघू शकतास काजू लागले आहेत. तर तुमका झूममध्ये करून दाखवते हे बघा. तर खूप सुंदर असे काजू आता लागाक सुरुवात झाली आहे. तर तुमच्याकडे सुद्धा असे काजू लागले असते तर नक्कीच एक कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडलो तर नक्कीच एक लाईक करा. तर भेटूया असेच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. तर मंडळी, व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्कीच एक कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त या व्हिडिओ लाईकसुद्धा करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. तर भेटूया असेच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.